सध्या महाराष्ट्रात बहुचर्चित ठरलेला नाशिक शिक्षक मतदारसंघात मोठी रस्सीखेच पाहायला मिळत आहे. विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीतून उमेदवारांनी पंधरा उमेदवारांनी माघार घेतली असून आता रिंगणात एकवीस उमेदवार आहे. जरी एकवीस उमेदवार या निवडणूक रिंगणात असले तरीही प्रामुख्याने या शिक्षक मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे येवल्याचे विद्यमान आमदार किशोर दराडे व महाविकास आघाडीचे नाशिकचे उमेदवार संदीप गुळवे, तर कोपरगावचे अपक्ष युवा आम उमेदवार विवेक कोल्हे या निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले आहेत. आमदार दराडे व विवेक कोल्हे यांच्यात जोरदार लढाई होताना दिसून येत आहे. यातच आमदार दराडे यांनी आपला परस्परी विरोधी अपक्ष उमेदवाराला मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर झाला, तर विवेक कोल्हे यांच्या विविध संस्थांवर धाडसत्र सुरू झाले. म्हणजेच विवेक कोल्हे यांची ही माघार होईल अशी चर्चा रंगली होती. परंतु विवेक कोल्हे यांनी या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करीत निवडणुकीला सामोरे जाण्याचे ठरवले. विवेक कोल्हे यांच्या आई भाजपाच्या आमदार आहे, राहिलेल्या आहेत. मात्र विवेक कोल्हे यांनी अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत. वर्षानुवर्ष रखडलेल्या शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी अपक्ष उभा असल्याचे विवेक कोल्हे यांनी म्हटले आहे. या नाशिक विभागाच्या शिक्षक मतदारसंघातील लढतीबाबत आपण आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी shaileshshinde आणि आपण पाहत आहात डी न्यूज वेध वर्तमानाचा. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये प्रामुख्याने विवेक कोल्हे व किशोर दराडे यांच्यामध्ये जोरदार लढत सुरू आहे. किशोर दराडे हे विद्यमान आमदार आहे. गेल्या दोन हजार एकोणावीस ला उद्धव ठाकरे यांनी किशोर दराडे यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीमध्ये किशोर दराडे निवडूनही आले होते. या निवडणुकीमध्ये पैठणी पॅटर्न चांगलाच राज्यभर गाजला होता. यानंतर काही दिवसातच दराडे यांनी पक्षनिष्ठा न पाळता शिंदे गटात प्रवेश केला होता. किशोर दराडे आमदार झाल्यानंतरही अनेक शिक्षकांकडून नाराजीचा सूर अद्यापही दिसून येत आहे. निवडणूक लागल्यानंतर किशोर दराडे यांनी गावोगावी जाऊन आपली प्रचार यंत्रणा सक्रिय केली होती. परंतु नाशिक येथे विभागीय आयुक्त कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अंतिम दिवशी दराडे यांच्यासह इतरही अनेक अर्ज दाखल झाले होते. यावेळी किशोर दराडे नामक व्यक्तीने अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. अपक्ष अर्ज का दाखल केला म्हणत मारहाण झाल्याचा प्रकार घडला असल्याचे सांगत तेथे उपस्थित असलेले विवेक कोल्हे यांनी आरोप केला होता. जबाबदार लोकप्रतिनिधींकडून लोकशाही क्षेत्रामध्ये असे कुणी अर्ज करत अर्ज दाखल केला म्हणून मारहाण करणे अतिशय चुकीचे आहे, अशी भावना कामानिमित्त घटनास्थळी आलेल्या अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी बोलून दाखवली होती. हे विविध माध्यमातून संपूर्ण राज्याने पाहिले आहे. कोणावर अन्याय झाला कोणावर अन्याय होत असेल तर बघ्याची भूमिका आपण घेऊ शकत नाही असे म्हणत विवेक कोल्हे यांनी निषेधही व्यक्त केला होता. आमदार किशोर दराडे यांच्या नावाशी त्या व्यक्तीचा नावात साधर्म्य असल्यामुळे, नावात सारखेपणा असल्याने मतदारामध्ये गोंधळ निर्माण होऊन त्या याचा आमदार किशोर दराडे यांना फटका बसला असता असेही या निमित्ताने बोलले जात होते. यानंतर सदर अपक्ष उमेदवार किशोर दराडे हे दोन तीन तीन दिवसानंतर माघारी अर्ज दाखल करण्यासाठी प्रगट झाले होते. हे दोन तीन दिवसात ते कुठे होते याबाबत उलटसुलट चर्चा जनसामान्यातून सुरू होत्या. विवेक कोल्हे यांनी आयुक्त कार्यालयामध्ये आपली निषेध आपला निषेध व्यक्त केल्यानंतर विवेक कोल्हे यांच्या विविध संस्थांवर धाडसत्र सुरू झाले होते. या धाडसत्रावर विवेक कोल्हे यांनी पत्रकार परिषदेत आपले मतही व्यक्त केले होते. आमच्या विविध संस्थांवर जसे धाडसत्र सुरू केले आहे तसे आमदार किशोर दराडे यांचेही विविध गुन्ह्यातील चौकशी व्हावी अशी मागणीच पत्रकार परिषदेमध्ये विवेक कोल्हे यांनी केली होती. या सर्व घटनाक्रम घटनाक्रम राज्यभर सर्वश्रुत आहे. संतोष कारखाना सुरू करण्यावरून किशोर दराडे यांच्यावर अनेक आरोप झाले आहेत, याचाही तपास झाला पाहिजे अशी मागणी विवेक कोल्हे यांनी यावेळी केली होती. या सर्व प्रकारामुळे साहसी विवेक कोल्हे यांची जोरदार चर्चा शिक्षकांमध्ये सुरू झाली. या निमित्ताने विवेक कोल्हे कोल्हेंचा प्रचार विविध जिल्ह्यामध्ये जोरदार सुरू झाला आहे. विवेक कोल्हे यांनी पाचही जिल्ह्यामध्ये आपली प्रचार यंत्रणा राबवून प्रत्येक मतदारांपर्यंत ते पोहोचले आहेत. अनेक शिक्षक मतदारसंघाचा व शिक्षक शिक्षक संघाचा व शिक्षकांचा पाठिंबा विवेक कोल्हेंना मिळत आहे. पाच जिल्हे चोपन्न तालुके या नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये आहेत. शिक्षक मतदारसंघ मतदारांकडून मोठ्या प्रमाणात मतदान विभागणी होणार आहे. सुज्ञ शिक्षकांनी आपल्याला कोण सुशिक्षित आमदार हवा हे यातून निवडणे गरजेचे आहे. शिक्षकांनी योग्य उमेदवार निवडून देण्याची गरज निर्माण झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा फटका बसला होता. या निवडणुकीमध्येही महायुतीला फटका बसेल का यावरही मोठ्या उलटसुलट चर्चा निर्माण झाली आहे. आमदार किशोर दराडे यांना ही निवडणूक सोपी नसल्याचे अनेक ठिकाणी बोलले जात आहे. सुज्ञ शिक्षकांना आपला उमेदवार आपले विविध प्रश्न सोडवणारा सुसंस्कृत निवडायचा आहे. अशा वेळी शिक्षकांचे मत कोणाच्या पारड्यात पडेल याबाबत आपले मत आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच आमचे D news channel subscribe, like व शेअर करा. तुर्तास मी shaileshshinde आपली रजा घेतो. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.